सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
लाड, सहावी अ.
नमस्ते, माझे नाव हर्षदा एकनाथ लाड. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरक्षर होत्या. लग्नानंतर सावित्रीबाईंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्या काळी स्त्रियांनी शिकणे महापाप समजले जायचे, पण जिद्दी सावित्रीबाईंनी यास न जुमानता शिक्षण घेतले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द मनोगत व्यक्त करीत आहे. धन्यवाद.